शिंगोळ्या का खायला पण काय पिकलेलं नाही तो पडलेल्या. एकदम खतरनाक लेवलचा धोका आहे इथं. वा वा वा. नमस्कार मंडळी, मी Tejas तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube channel wander with Tejas. तर आज आपण परत एकदा फिरायला चाललेलो आहे. आपण आज जाणार आहोत लेण्याद्री किंवा Bhimashankar. फिक्स नाही कुठं जायचं आहे ते ते ठरणार आहे खेडला किती लवकरात पोहोचते. जर खेडला लवकर पोचलो तर जाणार Bhimashankar ला, लेट पोचलो तर जाणार लेण्याद्रीला. असा आमचा प्लॅन आहे. फॅ ट्रिप कोणासोबत आहे? फॅमिलीसोबत आहे. तर चला आपण निघूया आता ट्रिपसाठी. आता आपण भेटू डायरेक्ट गाडीत. Tata bye. नमस्कार. तसं आता आपण गाडीत आलेलो आहे आणि फिक्स झालेलं आहे कुठं जायचं ते. आता निघालेलो आहे Bhimashankar ला. आणि आपल्यासोबत कोण कोण आहे सांगू का? पप्पा आहेत, मागं वहिनी आणि मम्मी. आणि ठरल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे भैया येऊ शकलेला नाही ऑफिसच्या कामामुळे. आम्ही चारच लोक चाललेलो आहोत. तरी भेटू आता आपण पुढे जाता जाता काय काय होतंय ते सांग, असंच पोचू आपण. तर आता आपण तळेगावपासून आत आलेलो आहे M I D C. M इकडून हा रोड जाणार आता पुढे. त्याबरोबर आपण आता म्हणजे हा रोड कुठं पुढे जातोय सांगू का? आम्हाला चाकणलाच जायला लागते काय? नाही नाही, दुस मधून एक रोड आहे, त्या रोड मार्गे आता डायरेक्ट आहे. आता कारमधून जात असल्यामुळे दाखवण्यासारखं काय सांग माहीत नाही, काय दिसले तर दाखवण्यासारखे, नाही तर डायरेक्ट Bhimashankar जाता. चला आता आपण इंडस्ट्रियल एरियातून बाहेर पडले. त्याचबरोबर जसं बाहेर पडलं तसं आपल्याला सह्याद्री जसं भव्य रूप दिसायला बघायला मिळते. हे एक भारी आहे पुण्याच्या आसपास. जसं पुण्याच्या हे म्हणजे काय म्हणतात बिल्डिंगच्या जंगलातून बाहेर पडलं का इकडं निसर्गाच्या जंगलात येते, एकच नंबर. आता आपण आहे ना भामा आसखेडक डॅम आहे ना ज्यापासून चाललेला आहे. डॅमकडे पहिलं एक गोष्ट लक्षात येते की पूर्ण आटलेला आहे. ह्या वेळेसचा जो उन्हाळा होता खरंच खूप खतरनाक होता. तुम्हाला दिसेल पूर्ण पाणी तळाला पोचले, कुठे काही काही ठिकाणी जाता पाणी दिसते. असा ह्यावेळेस ह्यावेळेस जरा चांगला पाऊस पडावा आणि सगळे धरणं विरणं भरून निघावे, फिरायला बी भारी येत वाटते धरणाकडेला पण त्यासाठी.
मित्रांनो, आम्ही इथं थांबलो जरा शिंगोळ्या का खायला, पण काय पिकलेलं नाही तो पडले त्या नाही, ही काय झाडाला लागलेल्या आहे त्या, पण पिकलेलं नाही. खायला मस्त असते त्या खारकेसारख्या. चला, ह्या काय भे भेटल्या नाही, आता निघायचं इथं. पण भारी वाटतं इथं असं निसर्गात. मोठं झाड बघायला पाहिजे, तिथं जास्त लागले तर तिथं जाऊन काढल्या पाहिजे. हाय त्या झाडाला पण लागलेल्या आहे त्या, पण भा लहान आहे त्या, त्यामुळे काय खाण्यासारख्या नाही त्या. चलो आपण पुढचा रस्ता आपला प्रवास चालू करूया, निघूया.
असंच आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली, पण त्याचबरोबर आम्ही खूप वेळा इथे रस्ता चुकलो, कारण इथे रस्ते ओळखणं सोपे नव्हते. त्याचबरोबर हा आमचा असाच पुढे प्रवास चालू राहिला.
मित्रांनो, पुढे त्या डोंगरावर ज्या पवनचक्क्या त्या बघा कशा आभाळात अडकलेले आहेत. असं वाटतंय ते ढग ढकलायला आलेत पुढं आभाळात, आभाळ पुढे ढकलायला आलेत, जावा पाऊस पाडा पुढे जाऊन म्हणून असं.
आता हे घाट सेक्शन लागला.
आणि आता आपला लागला घाट सेक्शन, सुंदर असा घाट.
घे पिंक.
ओ हो, किती सुंदर आहे. वा वा घाट बरोबर. वर कसं दिसते डोंगर, वर पवनचक्की आहे त्या वर, पण त्यात बी एक दोन आहेत त्यातल्या बी आभाळात आहे त्या, म्हणजे आभाळ त्याच्यावर आलेला आहे ढग, पुणेरी भाषेत ढग, आमच्याकडे आभाळ म्हणते त्याला. <laughs> हो हो, काय मस्त दिसते.
जय हिंद लिहिले थारवर.
आता आम्ही थांबलोय इथे बारक्या पोरांपाशी करवंद जांभळण कैरी आहेत ती घ्यायला. चला बघूयात कशी आहे ती आणि पोरं कशी देतात ती. पोरं लय भारी आहे ती, लय भारी बसले ती, तुम्ही मजा बघायला.
करवंद
अरे कसे आहेत जांभळं आणि हे करवंद?
एक खाऊन बघू का बाळा?
ही ही कुणाची? ही एक दोघं एक दुकान आहे का रे? हा.
ते जरा मोठे. हम्म. दहाला माप म्हण.
कसे आहेत रे? किती?
दहाला माप ना?
ते दहाला, ते वीसला. ए कितीला माप? वीसला.
वीसला माप आहे.
आता तर दहाला म्हणले की
ये दहा, शे दहाला.
ते दहाला, हे वीसला.
मग हे ते माप दे त्याच्यात दहा.
आंबे बाई
हम्म.
ए आपल्या गल्ला दे ना.
ब्लॉक करते काय
घे ना मग. कोणी
हे गोड आहेत का?
ठरवा ठरवा काय गोड आहेत, गोड आहेत.
हे गोड आहेत, ते नाही तेवढे गोड.
ते देते.
मित्रांनो बघा कसं एक ढग असं जे ह्याच्यावर आले, डोंगरावर आले आणि आपण आता घाटात लावलो. आपल्या दिसाय पण समोर दिसेल, समोर बा समोर आता दिसेल. काय सीन आहे. सह्याद्रीत पाऊस चालू झाला, मान्सून आला का सह्याद्री एवढं सुंदर बनते. वा, बघण्यासारखं आहे. तुम्ही बघा नसते इकडे बघा, दिसायच बंद झाला असे. हा हो का, कसलं कडक आहे. आणि आपली सह्याद्रीतली पहिल्या पावसात पहिली ट्रिप फॅमिली सोबतची. हो, सह्याद्री सुंदरता मान्सूनमध्ये जगात कुठंच नाही अशी, एवढं भारी आहे.
असेच सह्याद्रीची सुंदरता बघत त्याचबरोबर सोबत घेतलेली जांभळं आणि करवंद खात आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू ठेवला. त्याचबरोबर आज रविवार असल्यामुळे आम्हाला पुढे येणाऱ्या ट्रॅफिकची पण जाणीव होती, पण ते किती लागेल ह्याचा अंदाज नव्हता. तसंच हा प्रवास आम्ही आजूबाजूला असलेल्या सह्याद्रीचं देखणं रूप बघत चालू ठेवला. किती भारी वाटत होतं. त्याचबरोबर काही प्राणी, काही पक्षी दिसतात का हे पण आम्ही पाहत होतो.
आता आम्ही आहे ना मस्त अशा एका ठिकाणी थांबलो, मस्त वातावरण आहे, तुम्हाला दिसते, तुम्हाला पुढे जाऊन दाखव. अशा ठिकाणी थांबलेलो आहे, वातावरण कडक आहे, एक नंबर आहे. जरा नाश्ता करू, नाश्ता नाश्ता म्हणजे जेवणच दुपारचा आता. आणि ते झाल्यानंतर मग आता पुढं जाऊ. तर मित्रांनो आता तुम्हाला दिसते का, आता आपण Bhimashankar अभयारण्यात एंट्री करणार आहे. म्हणजे Bhimashankar या जवळ आलेलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल कसलं धुके पडलेलं आहे. आता आपला धुक्यात एंट्री, आज जसं म्हणजे धुक्यात गेल्यानंतर आज त्या प्रकारे आपण धुक्यात आलेलो आहे. पण कॅमेरा लेन्स क्लिअरच करणार आहे धुक्यांना, त्यामुळे दिसणार नाही तुम्हाला एवढं. मग काय धुकं आहे खतरनाक, लांब लांब कॅमेरानं लांबपर्यंत लांबचं धुकं दिसत असे, जवळच नाही. पुढं सगळे धुके आहेत, हे सगळे पुढं धुके आहेत. वाव, एकच नंबर आहे, एकच नंबर दिसतंय धुके.
चालू झाला
धुकं म्हणजे तुम्हाला दिसाय दिसणारच नाही.
काय?
बघा लांब धुकं वाटते पण रिअलमध्ये डोळ्यांना जवळ दिसत. तुम्हाला दिसतंय का मित्रांनो? बघा कॅमेरा जरा क्लिअर करतोय, नाहीतर एकदम खतरनाक लेवलचा धोका आहे. इथं चार ते पाच फुटापर्यंत, जास्तीत पंधरा मीटरपर्यंत दिसतंय, या पुढचं दिसत नाही. एक कॅमेरा क्लिअर करतोय, लय खतरनाक लेवलचं धुकं आहे रे इथं.
कसलं म्हणजे काय दिसत.
कोण इच्छुक असेल तर यात जा या रे Bhimashankar ला, Bhimashankar ट्रेक करा किंवा गाडीवर सुद्धा येऊ शकताय. मित्रांनो, जर Bhimashankar असेल ना, शनिवार रविवार सोडून या, लय बेकार ट्रॅफिक. आता चार किलोमीटर ट्रॅफिक लागले एकदम असं कडं, काय गाड्या जायला रस्ता नाही, पूर्ण असं ट्रॅफिक आहे. मी ऑलरेडी एक किलोमीटर चालत आलो, रस्ता बघाय पूर्ण ट्रॅफिक आहे. शनिवार रविवार सोडून या, जागा नाही आहे गाड्या लावायला उभा करायला, अवघड आहे, लय अवघड आहे. बघू आता माघारी चालू आहे गाड्या, बघू ट्रॅफिक. मम्मी पप्पांना गाडी पप्पांना तिथंच लावायला होतो आणि माघारी सगळे चालत यायला लागतं. आता तीन किलोमीटर चालत जावं लागणार, त्याशिवाय ऑप्शन नाही. आता जाम वाट लागणार आहे. तीन किलोमीटर अजून चालणार आहे. बाकी ट्रॅफिक बघायला तर ते ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, पूर्ण भरलेलं आहे गाड्या, मागंपर्यंत गाड्या भरल्या, रस्ता नाही यायला. आणि त्यात धुकं धुकं तुम्हाला दिसते, पूर्ण धुकं आहे, काळं काळं, त्यात गाड्यांचा धुरळा. मला वाटते श्वास घ्यायला त्रास होणार आहे सगळ्यांना, वाईट अवस्था. शनिवार रविवारी येऊच नका अशा ठिकाणी, कारण वाट लागते सगळे. चल आता आपण डायरेक्ट मंदिरात भेटू. आपली बी आवाज टाईट आहे. धुकं जाताना दिसतंय मित्रांनो, धुकं म्हणावं का ढग, हे अशी आहे अवस्था. हा हो हो वा वा वा.
दोन किलोमीटर पायी चालल्यानंतर परत शंभर रुपयाला बाईक असे करत आम्ही या घनदाट अशा जंगलातून आणि धुक्यांचा आनंद घेत आम्ही मंदिराकडे वाटचाल केली. हे अभयारण्य बघण्यात एवढे सुंदर होते ना, ह्याची बातच काही और.
अशा तऱ्हेनं आपण Bhimashankar ला पोचलेलो आहे. पण पोचलेलो आहे पण असली भयानक गर्दी आहे ना की आम्ही अकराला निघालेलो, चार वाजलेले आता. आज वाटत नाही आज मंदिराला दर्शनाला जाऊ शकतो, कारण आम्हाला जायचं आहे मागं. तर Bhimashankar काय तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, स्वयंभू अशी पिंड इथे आहे आता. त्यामुळे सोमवार, शनिवार, रविवार फुल गर्दी असते. तुम्हाला ह्या ह्या दिवस सोडून जर तुमच्याकडं टाईम असेल तर शंभर टक्के या. एक निसर्गाचा असा अद्भुत अनुभव येतो, निसर्ग असा अद्भुत आहे निसर्ग आहे. गर्दी बेकार आहे, तुम्हाला थांबा दाखवतो गर्दी, अजून दिसणार ना एवढी भयानक गर्दी. आता कितपर्यंत चालत जाऊ शकते कळत नाही, लय गर्दी. जाईल तेवढ्यात जाईल, नाहीतर इथूनच माघारी जाईल, म्हणजे जिथून संपेल तिथून माघारी जायचं एवढंच.
तर आता आपण Bhimashankar Jyotirling आहे ना त्याच्या प्रवेशद्वारावर आलो. दिसत असेल तुम्हाला. आता इथून आपण पुढं जायचं आहे. पुढं जायला लय लांब आहे. खरं दर्शनाची रांग दुसरी आहे, आपण फक्त मुखदर्शनाची रांग आहे त्या रांगेने चाललो आहे, कारण तिकडून जायला खूप वेळ लागेल. म्हणून आपल्याला आता इथून पण किती वेळ लागतोय सांगता येत नाही. जर जाता आता बघू किती वेळ जातोय.
भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे Bhimashankar. भगवान शंकराचे हे धार्मिक स्थळ प्रसिद्ध आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण करून या परिसराला सजवले आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेकडील पसरलेल्या एका रांगेवर उंच डोंगरावर Bhimashankar आहे. प्रचंड गर्द झाडी, जंगल, उंच डोंगराच्या कुशीत भीमाशंकराचे मंदिर वसलेले आहे. हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर सुमारे बाराशे चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर, खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराच्या कोरलेल्या मूर्ती रेखीव व सुंदर आहेत. मंडपाबाहेर सुमारे पाच मन वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. Bhimashankar हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. Bhimashankar हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढलेले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या अरण्याला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. यात विविध प्रकारच्या प्राणी व पक्ष्यां आढळून येतात. तसे येथील शेकरू हे महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून ही घोषित केलेला आहे. ज्या प्रकारे तुम्ही बघत आहात, ही अशी भली मोठी रांग मंदिरात जाण्यासाठी लागली, ज्यातून तुम्हाला तीन ते चार तास मंदिरात जाण्यासाठी लागणार. त्यामुळे आम्ही मुखदर्शनाला जाण्याचा ठरवले, पण जसे मंदिराजवळ गेलो तिथेही खूप जास्त गर्दी होती. त्यामुळे आम्ही मंदिराजवळूनच माघारी फिरण्याचा निर्णय घेतला, कारण आम्हाला तिथे जाण्यासाठी वाजल्या होत्या साडेपाच आणि आम्हाला संध्याकाळी घरी जाणेही गरजेचे. त्यामुळे आम्ही मंदिराचेच दर्शन घेऊन आम्ही तिथून माघारी फिरण्याचा निर्णय घेतला.
ह्या इथं आपण व्हॅली बघायला आलेलो, Bhimashankar व्हॅली. पण धुकं एवढं आहे की दिसत नाही. मी कॅमेरा बघतो तर कॅमेरा त्या तिथं धुकं दिसतंय, पण रिअल लाईफमध्ये ह्या इथंच धुकं दिसतंय, बंद होते दिसायचं. खतरनाक लय व्हिडिओ आहे, खतरनाक भीतीदायक दिसत नाही, निघतच नाही धुकं.
नमस्कार मंडळी, अशा तऱ्हे आपलं Bhimashankar फिरून झालेलं आहे. फिरून झालं तसं म्हणलं अधुरीच आहे ट्रिप, आपल्याला आज जायचं जमलं नाही कारण खूप गर्दी होती ना, आपल्याला वेळ होत असल्यामुळे आपण आत गेलो नाही. त्याप्रमाणे आपण आपली हा ही ट्रिप हा प्रवास आपण इथंच संपला म्हणून असं सांगू आणि भेटू पुढच्या प्रवासात. टाटा बाय बाय, नमस्कार.